मालेगाव माहूर बस जालन्याहून मेहकरकडे जात असताना न्हाव्याजवळ बस आणि आयशरची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात. दोन जण ठार तर चौघे जण गंभीर जखमी असल्याची प्राथमिक माहिती येत असून पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून जालना सिंदखेडराजा रोडवर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. वीस ते बावीस जण गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर येत असून यात ड्रायव्हरचा समावेश आहे. तर ठार झालेल्यामध्ये सिंदखेडराजा येथील एका शाळकरी विद्यार्थ्याचा समावेश असल्याची माहिती समोर येत आहे. बस आणि आयशरच्या न्हाव्याजवळ भीषण अपघात, दोन ठार बावीस जखमी. आज दुपारी चार ते साडेचारच्या दरम्यान मालेगाव माहूरगड बसला मेहकरकडे जात असताना न्हाव्याजवळ भीषण अपघात झाला असून यामध्ये दोन ठार तर बावीस जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मृतांमध्ये सिंदखेडराजा येथील एका शाळकरी विद्यार्थ्याचा समावेश असून बसचा चालक गंभीर जखमी आहे. सिंदखेडराजा न्हावा रोडवर वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून बचाव कार्य सुरू आहे. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी विदर्भ विभागीय उपसंपादक रघुनाथ आगाव.